चिपळूण नगरपालिकेचं रणांगण तापलं आहे आणि आपण बघतो या ठिकाणी दावे प्रतिदावे सुरू आहेत. दुसरी गोष्ट पाहिलं तर या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत, पण या ठिकाणी उबाठाकडून माजी नगरसेवक या ठिकाणी राजूशेठ देवळेकर नगराध्यक्ष पदाला उभे आहेत. स्वागत आहे साहेब.
नमस्कार.
अ, तुम्ही दोन टर्म नगरसेवक राहिलेला आहात आणि आता तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभे आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम मी चिपळूण शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की आत्ता जे सार्वत्रिक निवडणूक आहे या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण काम करणाऱ्या माणूस म्हणून मला भरघोस मताने निवडून द्या, अशा पद्धतीची मी सर्व सर्वप्रथम आव्हान करतो. बोला.
आयुष्य तुम्ही अ, दोन टर्म नगरसेवक होतात आणि आता ही नगरपालिका पाहताय, नऊ वर्षाचं आपल्याला अंतर गेलेलं आहे मधल्या काळामध्ये, कसं पाहताय असं या गोष्टीवर?
कसं आहे की आतापर्यंत ती जर टर्म सोडली मागची, त्याच्यानंतरचा जो चार वर्षाचा क क ह्या निवडणूक झालेला नाही तो जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये प्रशासन होतं आणि त्याच्यापूर्वी जे जी कोणाची बॉडी होती, ज्याची बॉडी होती यांनी या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं चिपळूण शहराला विकासाच्या गतीनं न्यायला पाहिजे होतं त्या विकासाच्या गतीने त्यांनी नेलेलं नाही आणि त्याच्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण थांबल्यामुळे ती चार वर्षे प्रशासनाच्या अखत्यारीत असल्या कारणानं त्यावेळेला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात विकास घडला नाही.
विकासाच्या गतीकडे ते घेऊन गेले नाहीत, म्हणजे नेमकं कोण कमी पडलं?
आता बघा ना, चिपळूण शहरामध्ये आज अशी परिस्थिती आहे की तुम्ही आपण वारंवार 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 ते सगळे मच्छी मार्केट, भाजी मार्केट कायमस्वरूपी फार फार म्हणजे ते काल चालत राहिलेले विषय आहेत, पण त्याच्यामध्ये एक इंच सुद्धा फरक पडला नाही.
खूप जुने विषय, जुने विषय.
लक्षात आलं का? आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही मला सांगा की चिपळूण शहराचे रस्त्याच्या बाबतीत जर आपण बघितले तर खूप दूर अवस्था आहे. म्हणजे तिथे पाव पाऊस झाल्यानंतर जे खड्डे होतात ते भरायला सुद्धा अर्धा पा उन्हाळा निघून जातो, ही परिस्थिती आहे. माझ्या डोक्यामध्ये एक चांगला कन्सेप्ट आहे की आपण एक काम करायचं की आता हे चिपळूण शहरातले रोड जे मुख्य रस्ते आहेत ते आणि त्याचं कॉन्क्रिटीकरण, आलं का लक्षात, ते करू आपण.
ठीक आहे, तुमचा तुमचा तो मॉडेल असेल, तुम्ही ते विचार करताय, पण आपण भुयारी गटार योजनेचा विषय केला गेला, त्याला खूप मोठा विरोध झाला होता भुयारी गटार योजनेचा, किंवा आता गावडीची पाणी योजना त्याच्यावरती श्रेयाची लढाई सुरू आहे, आपण तोही प्रश्न विचारणार. भुयारी गटार योजनेकडे कसं पाहता या ठिकाणी? तो विरोध तुम्हाला माहिती आहे, तुम्ही स्वतः त्यामध्ये होतात.
नाही नाही भुयारी गटार योजनेचा ज्या वेळेला याची डी पी आर बनला गेला ना त्यावेळेला ॲक्च्युली सगळे फक्त ह्या सगळ्या गोष्टींच्या कागदावरती सगळ्या प्रोसिजर राहिलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा करून जर पुढं त्या पद्धतीनं समजा काही फंड्स अवेलेबल करणं आहे किंवा त्यासाठी आवश्यक असणारी जी काही यंत्रणा तिथं लावायला पाहिजे होती ती चांगल्या पद्धतीने न लागल्यामुळे ते विषय तसेच प्रलंबित राहिलेले आहेत.
आता भाजी मंडई, मटन मार्केट हा खूप विषय प्रलंबित आहेत आणि म्हणजे म्हणजे काही लोक जे आहेत ते उद्या भ्रष्टाचार झालेला हे सुद्धा जाहीरपणे सांगत आहेत. पण आयुष्यात मधला जो गॅप गेला होता की सात आठ वर्ष आयुष्यात कुठेच नव्हते, पक्षाचं काम तुम्ही करत असला तरी असे आता लोक म्हणतील, विरोधक म्हणतात की आता आयुष्यात नेमके आता समोर येत आहेत.
आधी एक मुळात लक्षात ठेवा, आत्ता सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये मी नव्हतो, लक्षात घ्या. यामध्ये पहिलं आधी ओपन कॅटेगरीचं आरक्षण पडल्यामुळे इथं आम्ही पहिले सर्वप्रथम बाळाचाच नाव हे आम्ही प्रसिद्धच केलं होतं. थोडक्यात जी पक्षाची संघटनेची जी बैठक होती पहिलीच ह्या निवडणुकीच्या संदर्भात, त्यावेळेला स्वतः मी उभा राहून बाळासाहेब कदम यांचं नाव मी स्वतः डिक्लेअर केलं होतं. का तर ओपन तो पण कितीतरी वर्ष आज तो वाट पाहत होता की आपल्यासाठी ओपन केव्हा तरी पडेल आणि ती संधी मिळेल. आणि म्हणून मनापासून मी तो शब्द दिला होता की बाळा यावेळेला तू नगराध्यक्ष पदासाठी उभा राहायचं आणि त्यासाठी लागणारी सगळी मेहनत, मग समजा आर्थिकदृष्ट्या जरी मला करायची वेळ आली असती तरी मी बाळासाठी नक्की केली असती, कारण तो सच्चा आमचा नेता आहे, लक्षात घ्या.
बाळा कदमाने युटर्न का
बाळा कदम हा आमचा सच्चा नेता आहे.
बाळा कदमाने युटर्न का घेतला? माझ्या आमदार रमेशभाई कदम युटर्न घेतला की काय?
नाही, हे बघा, एक एक आता हे बघा कसं आहे माहिती आहे, त्या कालखंडात थोडासा गेला त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर त्यांनी थोडंसं त्याचे वैयक्तिक काय प्रॉब्लेम आहेत ते सांगितले, त्याच्यामुळे तो थांबला, आलं का लक्षात. पण नंतर मग आमच्या वरिष्ठाने आमच्या मुलाखती वगैरे घेतल्या, तर त्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आमच्या त्याच्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की राजू देवळेकर हा नगराध्यक्ष पदाचा विषय पुढं आला. तो पण कसा संघटनेनं मला विचारलं की बाबा आता ही परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला आता काय करायला लागेल. तर मग तेव्हा मी म्हणालो की काही परिस्थिती जरी निर्माण झाली, पक्षाची मान जी उंचावलेली आहे ती मी कधीच हे करणार नाही. त्यासाठी मी म्हणालो ठीक आहे, मी उभा राहायला तयार आहे.
संघटनेने आपल्याला विचारलं, आता तुम्ही सांगितलं संघटनेने आपल्या बरोबर आहे ना, संघटनेने आपल्याला विचारलं. मग आता जी चर्चा सुरू झाली, आमदार भास्कर जाधव आज पत्रकार परिषद घेऊन त्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं की माजी आमदार रमेशभाई कदम हेच आमचे उमेदवार, असं नेमकं का हो?
हे बघा, एक लक्षात ठेवा, भास्करशेठ जाधव हे आमचे नेते आहेत, आलं का लक्षात. त्यांनी ज्या गोष्टी ज्या काही डिक्लेअर केल्या असतील किंवा काय असेल तर त्या वरिष्ठ लेवलला ज्या काय असतील ते ते स्वतःहून बसून क्लिअर करतील, कारण त्याच्यावरती क्लेरिफिकेशन देण्या इतपत मी शेठच्या एवढा मोठा नाही, लक्षात ठेवा. ते आमचे नेते आहेत, आलं का लक्षात? ते नेते आहेत आमचे आणि मग ते नेते असल्या कारणानं त्या कार्यकर्ता म्हणून मी आहे, लक्षात घ्या. मी त्यांची बरोबरी केव्हाच करू शकत नाही किंवा त्यांना उत्तर आम्ही देऊ शकत नाही.
नाही पण शेठ ते ऐका राजू शेठ, ते जरी मोठे असले तरी आज कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण त्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माजी आमदार रमेशभाई कदम हेच आमचे उमेदवार आहेत.
हा,
म्हणजे नेमकं काय समजायचं, उबाठाचा नेमका उमेदवार कोण? कारण का तुम्ही एबी फॉर्म तुम्हाला दिला गेलेला आहे.
ऐका ऐका, ह्या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये तुम्ही त्यांच्यासुद्धा तोंडून ऐकला असाल की या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सन्माननीय पक्षाचे सचिव हां आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे या निर्णय प्रक्रियेतले प्रमुख आहेत. आलं का लक्षात? आणि ते या विषयामध्ये ज्या काही गोष्टी हे करायच्या आहेत ते त्यांच्या लेवलला क्लिअर करतील. मी माझी तेवढी ऐपत नाही की ह्या विषयामध्ये मी कुठेतरी पडावं असं. आलं लक्षात?
प्रशासकीयचा कारभार जो होता तो चार वर्ष होता, पण या प्रशासकीय कारभारामध्ये सुद्धा आपण शिवसृष्टी झालेली आहे की इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र सुद्धा ओपन झालेलं आहे, म्हणजे कुठे चांगलं काम सुद्धा झालेलं आहे असं सुद्धा चर्चेलं जातं. काय सांगाल?
आधी एक मुळात लक्षात घ्या, आता ते पहिल्या पुरामध्ये दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये त्याची वाताहत झालेली नाही,
नाही, अगोदर दोन हजार सातच्या पूर्वी झाले ना ते.
म्हणजे वाताहत झाले, परंतु त्याच्यानंतरचा जो कालखंड गेला काय सांस्कृतिक केंद्र चालू करण्याच्या संदर्भातला, त्यात सुद्धा खूप वेळ गेला ना. आम्ही चांगली गोष्ट केली की आमच्या टर्ममध्ये त्याचं टेंडर झालं.
मग माझा प्रश्न असा असेल, जर एवढा काळ गेला, तेरा का चौदा वर्ष त्याच्यामध्ये गेली होती, बरोबर आहे ना?
हं.
मग आयुष्यात गप्प का होते? आयुष्यात का प्रश्न उपस्थित केला नाही?
एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या कामासाठी आता कसं आहे की माझ्याकडे आधी संघटनेची जबाबदारी आहे, आलं का लक्षात? आणि मग ती संघटनेची जबाबदारी जी काय आहे ती आपण प्रामाणिकपणे संघटनेसाठी करत होतो. तर कसं आहे, मागच्या टर्ममध्ये मी नसल्या कारणानं माझा पाच वर्षाचा तो खंड आहे हे मी मान्य करतो.
मग साहेब तुम्ही नव्हतात, पण तुम्ही
ऐका हो साहेब, ऐका हो साहेब, तर आणि ही त्या त्या पिरियडमध्ये मी माझ्या संघटनेची जी काही जबाबदारी घेत घेतली होती ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामुळे त्याकडे कदाचित दुर्लक्ष झालं असेल, परंतु आम्हाला जे काय हवं आहे हे आपले आहेत ना रोजचे जे लोक आहेत, तुम्ही बघताय त्यांचा भ्रष्टाचार काढणं किंवा काय करणं वगैरे ह्या सगळ्यासाठी लोक आहेत तिथं.
आज आज तुमच्या चिपळूणमधले अनेक जण शिंदे गटामध्ये गेले, त्यामुळे आता उबाठा कुठे आहे का चिपळूणमध्ये असं सुद्धा लोक विचार विचारतील.
आलं लक्षात? आधी एक लक्षात घ्या, बघा सन्माननीय आमचे माजी आमदार सदानंद चव्हाण देखील आम्हाला पक्ष सोडून गेला. हां, त्याच्यानंतर मला वाटतं आत्ताचे उमेदवार उमेश सकपाळ हे देखील आम्हाला सोडून गेलेले आहेत. पण मला एक असं वाटतं की ते जरी गेले असले तरी फार मोठा आमच्या पक्षाला मोठा धक्का बसला आहे किंवा काहीतरी एकदम फार मोठं काही घडलंय, संघटनेची फळी गेले, असं काही झालेलं नाही. संघटनेतला पदाधिकारी जो आहे तो त्या वेळेला पण होता, चव्हाण साहेबांच्या वेळेला पासून जो आहे तोच कार्यकर्ता आणि पदाधिकारी आजही आहे. त्याच्यामुळे मी शंभर टक्के सांगतो की आजही आमच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे ही फळी फार मोठी आहे,
चिपळूणमध्ये आपल्याला पाहायला मिळते एकशे पंचावन्न कोटीची पाणी योजना संदर्भात जो विषय जो आहे तो एकंदरीत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आमदार माजी आमदार रमेशभाई कदम असे म्हणतात की ती पाणी योजना मी खऱ्या अर्थाने आणली, पण त्याच्यात श्रेय जे आहे की आता श्रेय घेण्याची लढाई सुरू झाली.
शंभर टक्के बघा.
काय वाटतं,
आता कसं आहे की जो सत्तेत असतो तो प्रयत्न करत असतो, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये खोट्या श्रेय घेण्यासाठी जर कोण प्रयत्न करत असेल,
खोटे श्रेय घेण्याचं म्हणजे कोण करतोय?
आता बघा ना, तुम्ही जी दोन नावं घेतली त्यातली आताचे स्टँडिंग लोकप्रतिनिधी कोण आहेत ते पहा,
आमदार शेखर निकम बोलतोय का?
मग तेच आहेत ना आता.
मग ते खोटे श्रेय घेताय का?
आता एक लक्षात घ्या, ते नाही म्हणत आहेत, दुसरे जो कोण सत्य त्याच्यावरती श्रेय घेण्याचा प्रयत्न, आता तुम्ही नाही बघा, ऐका नाही नाही बघा, एक लक्षात ठेवा, ते मी तर तुम्हाला मी मी तुम्हाला
नाव घ्या ना तुम्ही, कोण बोलताना कसं आहे राजेश्वरी बघा, आजच्या रखू बोलू नका. बघा राजेश्वरी, आजच्या रखू बोलू नका तुम्ही. तुमची ऐका राजेश्वरी, मला पूर्ण बोलू द्या. ऐका राजेश्वरी, मला पूर्ण बोलू द्या. तुमची भूमिका रोखटोक होती, बेधडक होती. दोन हजार सहाला पण आम्ही पाहिलं, दोन हजार अकरा मध्ये पाहिलं. ती रोखटोक भूमिका आता नाहीये का असं मी समजायचं का?
एक लक्षात ठेवा निसारभाई, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की ही योजना आली त्याच्यामध्ये श्रेय घेण्याचा जो काही प्रयत्न म्हणून तुम्ही प्रयत्न प्रश्न मला विचारताय त्याचंच मी तुम्हाला उत्तर देतो की कसं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये शेखर निकमनी खरोखर चांगल्या विकासाची कामं केलेली आहेत आणि ती चिपळूण शहरात आणि तालुक्यात दिसत आहेत, लक्षात घ्या. त्या माणसाला नाव ठेवण्यासारखी जागा कुठेही नाही, काय समजलं. आणि जर त्यासाठी जर दुसरं कोणाचं तरी नाव श्रेयासाठी येत असेल तर चिपळूणकरांना नक्की माहिती आहे, ह्यांना याच्या आधी सुद्धा नगरपालिकेत आपण संधी दिली आहे, त्यांना आमदारकीच्या पण संबंध संधी दिलेली आहे. त्या पाच वर्षाच्या कालखंडात जेव्हा केव्हा त्या नगरपालिकेचं त्याच्या आधी काय अध्यक्ष वगैरे भूषवलेले आहे, त्यानंतर ह्या चिपळूण शहराचा विकास काय झाला तो कळू देत, जनतेला नक्कीच माहिती आहे.
जाणता म्हटलं तर ना, त्यांना जाणता जसं म्हटलं तर जाणताराचे पदवी गेली, तुम्ही त्याचं नाव पण घेत नाहीत. मुळात तुमचे ते समोरचे उमेदवार आहेत माजी आमदार रमेशभाई कदम.
एक लक्षात घ्या, हे बघा, आता जरी ते प्रतिस्पर्धी असले ना तरी तुम्ही मला आता डिवचण्याचा प्रयत्न करू नका. काय निवडणुकीचा कालखंड आहे, माझ्या तोंडून मला कोणाचाही कुठला कुठलेही प्रतिनिधी प्रतिस्पर्धी ते वाईट आहेत म्हणून माझ्याकडून तुम्ही वधून घेऊ नका आणि मी ते करणार नाही.
तुमच्या तोंडून असं मत नाही, लक्षात घ्या. हा, मुळात आपण जर पाहिलं तर कुठल्या परिस्थितीमध्ये वधून घेणार नाही, ते नाव पण घेणार नाही. खरंच म्हणजे तुमची जी रोखटोक भूमिका होती, म्हणजे आपण पाहिलं दोन हजार सात दोन हजार अकरा म्हणजे कालखंड जो होता, म्हणजे विरोधी पक्ष असून सुद्धा तुम्ही विरोधी गटावरती बसून सुद्धा तुम्ही रोखटोक रोखटोक भूमिका होतात. अवश्य ती भूमिका आता पाहायला मिळेल
शंभर टक्के एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला माझ्याकडे चार नगरसेवक होते, नगरपालिकेत चार नगरसेवक असताना विरोधी गट विरोधी गटनेता म्हणून जे काही आपण नगरपालिकेत काम केलंय काय, आणि म्हणजे थोडक्यात जवळजवळ जे सत्ताधारी होते त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने होणाऱ्या कामावरती आपण आक्रमकपणे काम केलंय, आक्रमकपणे काम केलंय.
आक्रमकपणे.
म्हणजे हे अध्यक्ष सुद्धा मानतात त्यावेळची, लक्षात ठेवा, त्यांच्या डोळ्यासमोर मी दिसायचो, एवढं जबरदस्त कौन्सिलमध्ये माझं ॲक्शन असायची त्याच्यावर, कौन्सिल गाजायची.
कौन्सिल गाजायची ती.
म्हणजे वेळ आल्यानंतर मी मला एखादा विषय नाही पटला तर मी अशा पिसे फाडून असे उडवत पण होतो. आलं का लक्षात? एक वेळेस मी गा पिण्याचं ग्लास सुद्धा आपटलं होतं तिथं समोर. आपल्याला चुकीचं चालणारच नाही आणि आम्हाला चुकीचं करायचं पण नाही. कारण कसं आहे की मागच्या टर्ममध्ये मी नव्हतो, पण मी तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे कौटुंबिक सांगतो की मी त्या पाच वर्षामध्ये चांगला सेटल झालेलो आहे. ते आपल्याला नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून आपण शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो ना, आपल्याला ओरबटायला जायचं नाही. काही जण जे काय प्रयत्न आता करतायत ना की तिथं जाऊन एकदा केव्हा नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसतोय आणि ओरबटतोय, अशी अगदी परिस्थिती झाली आहे. एक लक्षात ठेवा, आपण सच्चा कार्यकर्ता आहे, सच्चा कार्यकर्ता आहे मी.
नेमका निशाणा कोणाकडे आहे तुमचा?
ऐका, मी आमच्याकडून ही चूक केव्हा होणार नाही. माझं फक्त व्रत एकच आहे की चिपळूण शहरातले जे काय आपले मतदार बंधू आहेत, नागरिक आहेत, त्यांची सेवा करण्यासाठी मी तिथं जातोय आणि चिपळूण नगरपालिकेचं एक चांगलं मॉडेल आपण तयार करणार, हे मी तुम्हाला आज वचन देतो आणि नागरिकांना सुद्धा देतो.
नाव न घेता नाव न घेता बऱ्याच जण तुम्ही आरोप सुद्धा करताय, काही जण ओरबडण्यासाठी येतात. म्हणजे नेमकं कोण, नाव तुम्ही घेणार का?
एक लक्षात घ्या, हे नाव घेण्याची गरज नाही, कारण जे ओरबडणारे होते ते डोळ्यासमोरच ओरबडला नाही आहे चिपळूण शहरातल्या सर्व नागरिकांच्या समोर. त्यामुळे आता स्वतः स्वतः नागरिकच बोलतायत, स्वतः नागरिक, मी नाव कोणाचं घेणार नाही.
कुणी नाव घेणार राजू शेठ बघा, अरे राजू शेठ पुन्हा तुम्ही तेच करताय. नाही नाही नाही, आक्रमक भूमिका, तुम्ही बेधडक आहात,
मी तुम्हाला सांग, मला मला कुठल्याही प्रतिस्पर्धीच्या बाबतीत वाईट बोलायला लावू नका, मी काही बोलणार नाही.
पण नाव न घेता तुम्ही आरोपच करताय ना.
मी हे बघा, हे सगळं ज्ञात आहे, सगळं चिपळूण शहरातल्या नागरिकांना सगळ्यांना ज्ञात आहे. काय तिकडे दिवे लावलेत ना ते सगळे माहिती आहेत. आता मोठी मोठी जी काही भाषणं चालली आहेत विकासाची ना, हे जर पूर्वी केलं असतं ना तर आज चिपळूण शहर जे आहे ना, जे वीस वर्ष मागे आपण जातोय ना, ती वेळ गेली नसती, तर वीस वर्ष इथून आपण पुढे असतो, हे लक्षात ठेवा.
बरोबर.
काय समजलं?
दोन दोन हजार एकवीसचा पूर आला, त्यानंतर आपण म्हणताय की वीस वर्ष मागे गेलो, पण ते पुरामध्ये सुद्धा आपण पंचवीस वर्ष मागे गेले.
हा
त्याविषयी काय तुमचा प्लॅन काय नेमका?
बघा, हे तर खरं आहे. दोन हजार एकवीसचा जो पूर आला ना, तो म्हणजे चिपळूणकर तर काय अख्खा महाराष्ट्र डोळ्यातून पाणी काढत होता. या आज जी काय व्यापाऱ्यांची जी काय अवस्था झाली ना, हे त्यांना त्याचं पुनर्वसन करण्यासाठी जवळजवळ पाच वर्ष गेले. पण एक मला एक कौतुक करावं लागेल, चिपळूण नगरपालिकेच्या सर्व कर्मचारी असतील, सीओ वर्ग असेल किंवा स्टाफ असेल, या लोकांनी खूप चांगली मदत केली.
कर्मचाऱ्यांचं
आणि त्यावेळेला ज्या काय बाहेरून आलेल्या यंत्रणा आहेत त्यांनी सुद्धा काम चांगलं केलं. परंतु ह्याच्यामध्ये एकच मला व्यापाऱ्यांचं वाईट वाटतं की त्यांना ते पुनर्वसन करायला जवळजवळ पाच वर्ष लागली, पण त्यांनी ताटमानीने ते केले. ताटमानीने कोणाकडेही हात न पसरता हात न पसरता त्यांनी ते उभं केलं.
कोकणी माणूस काही झुकत नाही.
हा खरा अभिमान आहे आमचा चिपळूण शहराचा, हा आमचा अभिमान आहे.
बराच उद्ध्वस्त आले, अनेक जण त्या पुरातून वाहून गेले. राजू शेठ, नगरसेवक म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी जेव्हा पाहतो ना त्या पुरामध्ये जाताना, काय वाटलं हो मनाला असं काय एकंदरीत?
नाही, त्यावेळेला खै भयानकच परिस्थिती होती, कारण तो जो पूर आहे ना म्हणजे भयावस्थेतच होता. म्हणजे आणि त्यावेळेला अक्षरशः अशी परिस्थिती होती की मला वाटतं आठवडा आठवडाभर आपला लाईटसुद्धा गेला होता, पाणी गेलं होतं, सगळ्याच गोष्टी गेल्या होत्या. पण चिपळूण शहरातले नागरिक जरासुद्धा डळमळले नाही. त्यांनी सगळ्या गोष्टी परत स्टेबल करून आलं का लक्षात.
पण आपण पंचवीस वर्ष
आणि मी माझ्या संघटनेचे सगळे म्हणजे मला जवळ वाटतं मला वाटतं जवळजवळ त्यावेळेला आमचे बने आहेत, त्यांचे चिरंजीव देखील तिकडून येऊन इकडे हा रोहन बने त्यांनी देखील इकडून आणून जी काही मदत आणलेली होती, आमच्या संघटनेकडून जे मोठ्या पद प्रमाणात जी मदत आणली होती त्या व्यवस्थित त्याचं नियोजन करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं.
रोहन बने,
आलं लक्षात?
मगाशी तुम्ही व्यापाऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला होता, ह्या लोकांचा मुद्दा उपस्थित केला होता. आयुष्यात आता पंचवीस वर्ष चिपळूण मागे गेलेलं आहे. तुमचं मॉडेल नेमकं काय त्या लोकांना पुन्हा नवी उभारी देण्यासाठी?
एक लक्षात घ्या, आता त्यांना नवीन उभारी देण्यासाठी ते तर उभे राहिले शंभर टक्के लक्षात ठेवा की फक्त आता ती पूर्व परिस्थिती परत कशी निर्माण होणार नाही याची उपाययोजना मात्र चालूच आहे.
शंभर टक्के गाळ काढण्याचं काम चालूच आहे.
पण तरी सुद्धा जिथे जिथे कुठं समजा त्या नदीतून पाणी त्या पात्रातून जिथं बाहेर येतं, जसं आता नलावडा बंधारा झाला आहे तसाच पद्धतीचे काही नलावडे बंधारे जर करायचे झाले तर शासन शासन लेवलला आपण शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो त्याचा पाठपुरा करू. आज मी या सिव्हिल लाईनमधलाच आहे, मला त्यातली चांगली माहिती आहे. मी आज खूप वर्ष त्याच्या लाईनमध्ये आहे. आज माझे चिरंजीव सुद्धा स्ट्रक्चर इंजिनियर आहेत, आलं का लक्षात, आणि त्याची सुद्धा चांगली मला जोड मिळणार आहे. तो देखील चांगल्या पद्धतीनं हे करेल आणि मला मदत करेल. आणि समजा त्याच्या विजनप्रमाणे जर का चिपळूण शहरामध्ये अजून काय काय म्हणायचं त्याला इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी त्याची खरोखर मला मदत होईल. आणि आपण एक चांगलं जे माझ्या डोक्यात असलेलं जे मॉडेल आहे ना ते आपण चिपळूण शहर नक्कीच करू. त्यासाठी आपण ज्येष्ठ नागरिक असतील, वृद्ध महिला असतील, त्याच्यानंतर मुलांसाठी मी तुम्हाला सांगतो चांगले प्ले ग्राउंड तयार करू आपण, लहान मुलांसाठी चांगले प्ले ग्राउंड करू. आज एकच फक्त आपल्याकडे पवन तलावरती आहे, पण प्रत्येक भागामध्ये जी आरक्षित आपल्या जागा आहेत त्या डेव्हलपमेंट करण्याच्या सुद्धा मी आज चिपळूण शहरातल्या नागरिकांना आपण वचन देऊ की त्या देखील आपण डेव्हलप करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलू.
वरती पाहिलं तर केंद्रामध्ये सरकार बीजेपीचं आहे, राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. असं असताना हा सगळा निधी मिळवताना का तारेवरची कसरत करावी लागणार आहे, कसं करणार ह्या सगळ्या गोष्टी?
बघा कसं आहे माहिती आहे, आजपर्यंत आपण माझा जर तुम्ही इतिहास विचारलात तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की हे जे विश्व मी जे निर्माण झाले, हे बघा माझं राजकीय तसा बॅकग्राऊंड काहीच नाही, बॅकग्राऊंड झिरो आहे, पण त्या कुटुंबामध्ये एक राजकीय माणूस तयार झाला, आलं लक्षात. मग शिवसेनेच्या माध्यमातून शाखा प्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे, उपशहर प्रमुख आहे, शहर प्रमुख आहे, आलं का लक्षात. त्याच्यानंतर मी तालुक्याचा समन्वयक होतो, आता माझ्याकडे तालुक्याचं संघटक हे पद आहे. तर बघा, हे काम सगळं करत असताना हळूहळू हळूहळू step by step step by step आपण पायऱ्या चढलेलो आहे. चांगली डेव्हलपमेंट केलेली आहे, लक्षात घ्या. ही डेव्हलपमेंट आपल्या डोक्यामध्ये काहीतरी व्हिजन असल्याशिवाय होत नाही.
बरोबर बरोबर.
तुमच्या लक्षात आलं काय? तसंच नगरपालिकेचा दोन वेळा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून मी काम केलं दोन टर्म, त्यावेळेला सुद्धा मी माझ्या वार्डाचा भरगच्च विकास केला, लक्षात घ्या. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण करून दिली की ज्या वेळेला मागच्या टर्ममध्ये जे नगरसेवक माझ्या विरोधातले निवडून आले त्यांना करायला जागाच ठेवली नाही विकास. कारण मी पाखाड्या सगळ्या केल्या, गटारं केली, सगळी तुमच्या संरक्षण भिंती केल्या, जिथं जिथं कमी दाबाचं पाणी होतं तिथं पाईपलाईन केली. काही काम करायला तुम्ही आज जर बघितलं तर पाच मागच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला कुठलंही एक नवीन काम माझ्या भागामध्ये दिसणार नाही तुम्हाला. अशा पद्धतीचं आपण काम केलं.
आपल्याला निधीसाठी पालकमंत्री उदय सामंतकडे जावं लागणार ना.
साहेब कसं आहे माहिती आहे, हे जे आता पाठचं सगळे पार्श्वभूमी तुम्हाला सांगितले ना, हे आपल्याकडे टेक्निक आहे, लक्षात ठेवा. जरी आपण सत्तेत नसलो तिथे, काय वरती सत्तेत नसलो, पण त्या शासनाकडून कशा पद्धतीनं निधी आणायचा हे चाणक्य बुद्धी आपल्याकडे आहे. मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, तुम्ही काय काळजी करू नका.
उद्या समजा उद्या समजा ऑफर आली तर
हे बघा, तसा विकला जाणार नाही मी, काय त्या वेळेला पण गेलो नाही जेव्हा संघटना एकदम याच्यावरती आली होती. काय समोरून कितीही जरी आपल्याला हे आले असतील तरी सुद्धा आम्ही डगमगलो नाही. कारण कसं आहे माहिती आहे, बघा, बाप बदलायची आपल्याला सवय नाही. जी चार शिव शिवसेना ही चार शब्द आहेत ना, हा संघटनेचे जे चार शब्द ना, शिवसेना हा आमच्या दृष्टीने आमच्यासाठी बेरर चेक आहे काय, आणि तो आमच्यावरती ब्रँड आहे.
संघटना.
काय समजलं? त्याच्यामुळे हे ह्यातल्या गोष्टी नाही, म्हणजे बाप बदलण्याचा जो विषय आहे ना तो आपल्याकडून केव्हाच होणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, माजी आमदार रमेशभाई कदम तुमच्यासमोर प्रतिस्पर्धी आहेत, लियाकत शाह, उमेश सकपाळ, सुधीर शिंदे.
बोला ना,
पण आज जर पाहिलं तर आमदार भास्करशेठ जाधव यांनी स्वतः सांगितलंय की मी स्वतः माजी आमदार रमेशभाई कदमांचा प्रचार करणार आहे. बलाढ्य उमेदवार म्हणजे बोलला तर आज त्यांचा पारडं जड असंही बोललं जातंय. मग हा संघर्ष किंवा हे सगळं कसं करणार विषय
मी तुम्हाला सांगू निसर्ग आहे, बघा आज ते आमचे नेते तर शंभर टक्केच आहेत, पण कदाचित तुम्हाला हेही मी सांगतो की ज्या अर्थी जरी ही विभागणी तुम्हाला दिसली असली ना काय, तर इलेव्हन्थ आवरला काय होऊ शकतं हे मी तुम्हाला आज सांगत नाही, घडेल त्यावेळेला दिसेल.
म्हणजे एकंदरीत चित्र पडू शकतं.
हे बघा, मी ते आत्ता सांगत नाही, काय होईल ते मी सांगू शकत नाही. शेवटी एक लक्षात ठेवा, सन्माननीय भास्करशेठ जाधव हे आमचे नेते आहेत, ते राज राजकारणामध्ये खूप तरबेज आहेत.
मला वाटत नाही की हे जे काय आता दिसतंय ना ते प्लॅन कदाचित त्यांचा नसावा असं मला वाटतंय.
ट्रू बे प्लॅन
ते काही करू शकतात, ते काही करू शकतात, लक्षात ठेवा. संघटनेच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी घडवायला पाहिजेत, करायला पाहिजेत आणि त्या चांगल्या घडायला पाहिजेत याचा विचार करणार करणारे ते नेते आहेत आमचे. त्याच्यामुळे हे आम्ही त्यांच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. आलं का लक्षात? शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे. बघा, शेठने आम्हाला तिथे बोलवलं ज्या दिवशी आपल्याला फॉर्म भरायचे होते, तुम्ही मला पण पाहिले असाल, आलं का लक्षात? मी तिथे गेलो होतो, सगळ्या काही गोष्टी झाल्या होत्या, आलं लक्षात? बरं, मी फॉर्म भरणार आहे हे देखील मी त्यांना पाया पडून सांगितलं की नगराध्यक्ष पदाचा मी फॉर्म भरणार आहे काय, आणि मी ते आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून. ज्या दिवशी आम्ही प्रांत ऑफिसला गेलो त्याच दिवशी त्याच दिवशी फक्त माझं टायमिंग थोडंसं पुढे होतं, हा, आणि त्याच्यामुळे शेठ निघून गेले होते.
मागे पुढे पुढे
परंतु ज्या वेळेला कार्यालयात आम्ही सगळे एकत्र गोळा झालो होतो, तिथून निघायचं होतं ना, तिथून आम्ही शिवाजी महाराजांना पुतळा पुतळ्याला हे हार अर्पण करणार होतो आणि तिथून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही हार अर्पण करून आलो. तिथून मग आम्ही प्रांत ऑफिसला गेलो, चांगल्या वातावरणात गेलो. पण त्यावेळेला असं काही महाविकास आघाडी वगैरे आम्ही थोडंसं तिथे काही लोक आल्यानंतर म्हणजे रमेश भाई वगैरे आल्यानंतर आम्हाला थोडं वाटलं असं की, पण आमच्या रोजच्या स्टाईलमध्ये आम्ही काय म्हणालो, ठीक आहे, आपल्याला भविष्यात त्यांची शंभर टक्के मदत होणार आहे, आलं लक्षात ना? आणि म्हणूनच आपण सगळे एकत्र चाललो आहे. आणि मग त्याप्रमाणे
भविष्यात शंभर टक्के मत होणार.
हे बघा, राजकारणात एका रात्रीत काही घडू शकते हे मी काय आज सांगू शकत नाही.
राजकारणामध्ये एका रात्री काही घडू शकतं हे मत तुम्ही व्यक्त करताय. एकदम छोटा शेवटचा प्रश्न असा आहे की आमदार शेखर निकमाने मिलिंद कपणे यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे, म्हणजे कुठेतरी शहरामध्ये त्यांची ताकद कमी पडते असं वाटतं आणि ह्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो.
नाही बघा, आम्ही कोणाचा फायदा आम्हाला कोणाला होईल या कॅल्क्युलेशनमध्ये आम्ही नाही आहोत. आम्ही स्वतः कष्ट घेऊन नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहोत. आम्ही भविष्यात काय विकास करणार आहोत हे डोळ्यासमोर त्यांच्या नेणार आहोत. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा आत्मविश्वास आहे की चिपळूण नगर परिषदेचा नगराध्यक्ष काय समजलं निसर्ग आहे हा शिवसेनेचाच बसणार. राजू देवळेकर नाही, हे लक्षात घ्या, शिवसेनेचा नगराध्यक्ष मोठ्या मताधिक्यानं नगराध्यक्षता विराजमान होणार.
शिवसेनेचा म्हणजे उमेश सकपाळ पण तिकडे आहेत ना, शिवसेनेचे उमेश सकपाळ पण तिकडे म्हणू शकतात ना, तुम्ही शिवसेनेचं बोलताय म्हणजे तर
हे बघा, असू दे, असल्या एक लक्षात ठेवा, शिवसेनेचा म्हणजे आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा म्हणतोय मी.
असं म्हणा शिवसेना,
मी आता माझी मुलाखत घेताय ती तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणूनच घेताय ना, बरोबर आहे ना?
हो बरोबर आहे ना, पण तुम्ही शिवसेनेचं बोलताय तर तुम्हाला
आणि आमची निशाणी आहे ती मशाल आहे, आलं लक्षात का? आणि बाकीचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते आमचे प्रतिस्पर्धी म्हणून आम्ही त्यांचं शंभर टक्के स्वागत करतो. आता प्रत्येक त्यांचं काय हे आहे ते मी काय सांगू शकत नाही, परंतु माझं विजन मी तुम्हाला सांगितलंय, नागरिकांसमोर ठेवलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पद्धतीनं आजपर्यंत ही लोकसेवा करत आलोय, तशीच भविष्यात करायची आहे. आपल्याला काही नगरपालिकेत आम्ही आता सगळं ओके केलेलं आहे, आमच्या कष्टाने आम्ही सगळं केलेलं आहे. माझा मुलगा आहे, माझी सून आहे, आलं लक्षात, ते चांगले स्टेबल आहेत. आणि माझी मुलगी तर तुम्हाला माहिती आहे, काल परवा ती फ्री डायव्हिंगमध्ये एवढं छान तिचं नाव झालं, आलं का लक्षात, फिलिपिन्सला ती शिकली आणि आज ती देखील तिची इन्स्टिट्यूट सिंधुदुर्गमध्ये चालू ठेव केलं नाही तिने. आणि असं सगळ्या पद्धतीने सगळं व्यवस्थित आहे, अडचणीचा विषय काहीच नाही. त्याच्यामुळे नगरपालिकेत जाऊन फक्त आपल्याला एकच काम आहे की फक्त आपल्या चिपळूण शहराचा विकास कसा हाच ध्यास घेऊन आपण तिथे चाललोय.
धन्यवाद.
धन्यवाद.